तुम्ही बघितलं आता तर ताईने गिफ्ट आणलंय माझ्यासाठी.
बहिणी बहिणीसाठी
बहीण, हा बहिणीनं माझ्यासाठी बघितलं, बहिणीनं सेम पाच सहा दुकानं फिरली आणि माझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे.
बहिणीसाठी गिफ्ट आणलं हो.
हा बघा, म्हणली का नाही? नमस्कार सर्वांना. तर चला कोण आलंय बघा. माझ्या मोबाईलमध्ये स्टोरेज कमी आहे, मी पहिलं स्टोरेज पळवते बघा, स्टोरेज खूप कमी आहे. तर स्टोरेज मी क्लीन केले, किती मिनटं मिळाले मिळाले. तर ह्याच्यात काय आणलेलं आहे तुम्हाला दाखवते.
हाँ, आप इस इंस्टाग्राम का कोई पासवर्ड बनाओ.
महाराष्ट्रावरून, कोल्हापूरवरून.
नहीं है क्या?
हाँ, कोई पासवर्ड कोई सा भी रख दो.
तर ताईंचे फॉल लावाय दिलेले दोन.
नंबर वगैरह नंबर चलेगा कोई भी?
हाँ, नंबर भी चलेगा.
हा. तर सोनू काय काम करत आहे ताईंसोबत, तर ताई बिजी आहेत, तुम्हाला भेटते. त्याच्या आधी आपण बघू काय काय आहे ह्याच्यात. ठीक आहे, माझ्यासाठी आणलेलं आहे. ठीक आहे, ह्या
आणखी ना
ह्यांना भेटला असतील तुम्ही, बघितलं का? ह्या हाय छायाताई, गणेश चतुर्थीमध्ये भेटलेल्या सगळ्यात <laughs> म्हणजे जवळच्या.
बोल रहा पासवर्ड बहुत जल्दी गैस हो जाएगा,
आणि
क्या हो?
मतलब हैकर जल्दी पहचान लेगा
हॅक हॅकर लवकर घेणार ह्या पासवर्डला, मोठा टाका म्हणतंय.
कि अच्छा पासवर्ड है ना वन.
तर चला, कारण सोनू आमचा का नाही आम्हाला सपोर्ट करतो दोघीला, <laughs> मी पण तसली, ताई पण तसल्या. तर चला काय आणलेलं आहे बघू आपल्यासाठी. आहा, हे बघू शकता, ही डार्क मेरून आहे पण अशी दिसते. ताई चांगली आहे ना डेली यूज करण्यासाठी.
हम्म, बहुत छोटा है.
क्या लगे यार,
वही वाला डाल जो ईमेल आईडी पे डाला था.
ईमेल I D वाला.
हम्म, ईमेल आईडी पे जो डाला था वही डाला.
तू बना दे और मासी को व्हाट्सअप कर दे,
नहीं, ईमेल आईडी वाला डाल दो.
ठीक आहे. तर चला, ही साडी आहे मेरून कलरची. तर ताईचं थोडं काम चाललेलं आहे, आपण तोपर्यंत साड्या बघून घेऊ. त्या बिजी आहेत, बोलतेत. आणि खूप छान साडी आहे, इंस्टा ह्याच्यावरनं मिशोवरनं घेतलेली आहे. तर मी म्हटलं ताई आणा एक बार, आपण पण बघू. तर जम्मूमध्ये जयश्री ताई राहतात माझ्या नावाच्या, त्यांनी पण सेंड केलेलं मला, त्यांनी इंस्टाग्रामवरनं खरेदी केलेली. तर चला साडी आता पिको फॉल करायची आहे ताईची.
हम्म हम्म करायचं.
तर ह्याच्या अदरवाईज आमच्या दोघी बहिणीच्या साड्या ह्या मला आणलेली आहे गिफ्ट. तर आपण बघूया आता दोघी बहिणीच्या सेम टू सेम साड्या
आईडी कैसे बनाया?
हम्म
आहेत, सेम टू सेम
आईडी. हाँ,
फिर डिलीट झाली काय?
चंद्रकोर.
नहीं वो डिलीट वो डिलीट हो गई.
ठीक है,
हो गए. अभी वो उसका वीडियो वगैरह सब डिलीट हो गया.
क्या हो गया?
हाँ,
और बताना था ना,
इंस्टाग्राम
वो वाला, वो
कौन सा वाला?
इंस्टा का
वो वाला इंस्टा वाला, वो वाला उसको वापस से ला सकते हैं फिर भी.
फिर ला, अभी इसे ला सकते हो?
हाँ.
हाँ फिर ला.
हा हा, तो आहे, तो
<laughs>
क्या ये?
आमचा जुगाड आहे. काय नाही, तर सेम आहे.
हाँ
ही ताई तुमची नो का?
छाया सरगरकर.
हा ना ताई, ही तुमची.
हाँ हाँ.
तर ही छाया ताईची आहे, पण सेमच वाटते, सेमच, थोडंसं काटात का नाही, सेम टू सेमच आहेत. तर बघू, आता पिको फॉलला आलेली आहे. तर ह्याच्यातला ब्लाऊज काढून घेतला का?
नाही. काहीच नाही, काहीच काढलं नाही, साड्याच काढल्या नाही अजून.
नाही काढला? उंचीला बघा भरपूर आहे ते, भरपूर आहेत उंचीला.
भरपूर आहेत ना?
तर तुम्ही हे पण नाही आणला ना घरून?
नाही ना हो, गडबड.
अं, हे मी म्हटलं होतं अस्तर आपल्याकडे चांगलं असतं.
हां.
काय नाही, इथं आहे साठवाला आहे, खूप छान भेटतो.
गडबड झाली ना हो येताना.
हीच आहे बघा ब्लाऊज पीस. ठीक आहे, तर रेड कलरचा हा ब्लाऊज पीस आहे ताईंचा.
हां, रेड कलरचा.
तर मला कटिंग करावं लागेल. आता तुम्हाला पाहिजे कटिंग करून परत परत हां हां ते मी ठेवते आणि तुम्ही परत शिवत बसा.
द्या ना, घर करते मी घरी.
तर ताईंचा हा ब्लाऊज पीस आहे, तुम्हाला दाखवते. चला, हा ब्लाऊज पीस आहे. ठीक आहे, रेड कलरचा. आम्ही पण म्हटलं थोडंसं मटकावं घालून. ताई हो बोलतात, पण ते थोडंसं बिझी आहे कारण सोनू थोडंसं हे करते.
पिक्चर डाल दो.
हा फोटो ठेवा ताई तुमचा डीपी. तर हे बघा चंद्रकोर आहे, चंद्रकोर इंद्र दरबारी नाचे सुंदरी करायचं आहे. तर हे साईडच आहे ना. हा तर चला आता ताईंची ओपन केले मी. ताईंची साडी इथं ठेवते, पहिल्याच्या दोन आहेत आणि आपली पण ओपन करून बघू. ताईंनी पाहिली नाही, ही माझी आहे. ओके, ह्यांची प्राइस पण दाखवते, सेम सेमच आहे.
हा वाला कलर.
ताई सेमच झाले की हो, हा ना, सेम टू सेमच आहे ते पण सेमच गावले
हं? हां, सेमच आहे हो. सेमच गावली, फिरली दुकानं किती हो.
फक्त. हा किती मी हा ती विसरलीच बघा. दादा बापरे बिचारे इतकं जसे जावई बापू आहे तसेच आहेत. ताई तिथं चल तिथं माग माग.
सिलेक्ट कर लो,
मी म्हटलं
क्या
सिलेक्ट कर लो आप उसको।
रात्र झालेली सांगलीत ना,
फोटो क्या?
हम्म.
सोलापूरच्या कुठं ताई, कुठल्या सांगोला, सांगोलावरून सांगोल्याला गेलेल्या.
सांगोला.
आणि दादाला म्हणत होती मी राहून द्या राहून द्या ताई राहून द्या, तरी नाही. किती पाच सहा दुकानं फिरले सेम सेम बघण्यासाठी. तर बघू शकता सेम टू सेम आहे. तर आता ब्लाऊज पीस बघून घेऊ आपण. कपडा सेमच आहे. प्राइस सांगते तुम्हाला तेहतीसशे नऊ, म्हणजे एक मिनिट, हे बघा तीन हजार तीनशे. ठीक आहे,
पहिली वाली I D ला दो जो वीडियो वगैरह है ना.
तर हे जे पण आपण हे बघून घेऊ. उंची ताई भरपूर आहे, त्याच्यापेक्षा ही उंच आहे का हो?
हम्म?
हां हो भरपूर आहे.
भरपूर आहे ना? हम्म.
आपल्याकडे साड्या चांगल्या उंच यायला लागल्यात, पण सेम वाटते का नाही?
हम्म.
वेगवेगळ्या दुकानातून घेतली पण सेम आहे. माझ्यासाठी आणले, फक्त ह्याच्यात थोडंसं माझ्या हे आहे, नाहीतर सेमच आहे ते.
हां. हम्म. सेमच आहे. हां, तुम्हाला मी सांगितलं नाही का हाय म्हणून.
ही हे आतल्या साईडला हे, हां हे आतल्या साईडला तुमचं आहे, हे माझं बाहेरच्या साईडला गेले जसं हे.
हां. हां.
उस उस वाली आईडी में क्या मोबाइल नंबर डाला था लॉगिन करते समय?
हां हां.
तो जो मोबाइल नंबर डालता हूँ उसका
तर बघा घातल्यावर बघू छान आहे कलर. ताई मोबाईलमध्ये एवढा खास दिसत नव्हता,
उस ईमेल आईडी का पता है पासवर्ड क्या था?
नाही पता.
मोबाईलमध्ये एवढा खास नाही नव्हता दिसत मला. व्हिडिओ कॉलवरनं चाललेला आमचा.
पासवर्ड सेटिंगमध्ये भेटतोय ना?
हाँ.
आता बघू फुलबाजूच्या शिवायच्या आपण, ठीक आहे. फुलबाजूच्या शिवणार त्यांच्यात आहे तसाच माझा पण रेड कलर. ह्यो डार्क होतोय ताई थोडा, माझ्यातला डार्क रेड होतोय.
हं? होय ना?
हा, हे बघा ना, दोघी बहिणीच्या सेम सेम पाहिजे का नाही?
हम्म. <laughs>
हा, दोघीचे सेम सेम आहे, थोडासा होतो.
थोडा नॉर्मल.
हा, एकूण एकोणीस वीस होतच. हे बघा,
वो ईमेल आईडी याद है जिसमें उसमें डाला था?
हा.
थोडासा डार्क आहे माझा
वो ईमेल आईडी वही थी ना?
हाँ, वही थी.
आणि ताईचा असा
ये वाली.
हाँ हाँ, यही थी.
आहे ब्लाऊज पीस आणि माझा असा आहे. ताई, दोन्हीपैकी ना साडीचा कपडा हा थोडा हे वाटतोय.
काय वाटतंय?
सॉफ्ट.
आहे ना?
हा, नाही हो, असंच वाटतंय का ताई? सेमच आहे, सेमच आहे, सेमच आहे.
सेमच आहे, सेमच आहे, सेमच आहे.
मला नंतर स- पकडलं ना, मला वाटलं सॉफ्ट.
सेमच आहे.
से सेमच आहे, दोन्ही सेमच आहे.
सेम सेमच आहे. फुगत नाही साडी.
फुगत नाही, बिलकुल नाही. छापून बसणारी साडी आहे.
हम्म.
कशी पण धुवा आणि कशी पण म्हणजे प्रेस करा. तर चला, बहिणीने आणली माझ्यासाठी, साडेतीन हजाराची आहे.
पासवर्ड नहीं याद ना?
नाही.
ऐसे करती पागल है वो, मैं बोल रही जितना कर दे तू. तर थांबा, आता ताईंचं अं, हे करते दोघी बहिणीचे मी तो थोडंसं सोनूला समजवते. एक मिनिट, भेटतील ताई तुम्हाला. तर चला, ताईंचे आम्ही ब्लाऊज पीस कटिंग केलेले आहे. आता माझे परत करते. आपल्या साड्या काय लगेच ओळखून येतात, पण सेमच आहे. कुठली पण घाला आणि कुठली पण सोडा, आहे का नाही? तर फोल्ड करून दोन्हीचं करायचं ना फॉल आता.
हा.
तर चला, छायाताई चाललेत आता. जावई बापून पण आलेत, जेवायला देते बनवून. थोडं काय प्रॉब्लेम झालेला त्यांचा. अं, सोनू सोनूचीच वाट बघत होतो. सोनू पण आला, बरं झालं. खूप दिवस झालं घरी जाऊन आलेत. तर चला छायाताई, हाय करा.
हाय <laughs> हाय, बाय आता हो.
बाय. गणेश चतुर्थीच्या आधीपासून भेटलोय. आम्हाला युट्यूबवरनच ताईनं मला मेसेज केला होता, तेव्हापासून आम्ही एक दुसऱ्याला इंस्टावर आम्ही नंबर दिला आणि तिथूनच ओळख आहे. तर खूप छान आहेत ताई. ठीक आहे, आता घेऊन आलेत कुठनं? सांगोल्यावरनं ना?
हम्म,
तर सांगोल्यावरनं मला साडेतीन हजाराची साडी आणली ताईने. ठीक आहे, तुम्ही बघितलं आता. तर ताईने गिफ्ट आणलंय माझ्यासाठी.
बहीण-
बहीण, हा, बहिणीनं माझ्यासाठी बघितलं. बहिणीनं सेम पाच सहा दुकानं फिरली आणि माझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे.
बहिणीसाठी गिफ्ट आणलं हो.
हा बघा, म्हणली का नाही? बहिणीसाठी, मोठ्या बहिणीसाठी बारक्या बहिणीनं गिफ्ट आणलेलं आहे.
हा. हा.
तर चला, आता त्यांची साडी आहेत ना दोन, अं, मी पिको फॉलला आल्या होत्या, ते करून ठेवलेत. बघितलं ना ताई?
हम्म.
पिको बघितला ना?
हा.
आणि हे पिको बाई, पिकोचं बघितलं ना, असंच एवढं मोठं मोठं कुणीतरी दिलेलं, तू कापून मला करायला लावलं.
हम्म. होय का?
तिकडं अशीच करते, आपल्याकडची साडी होती.
इथं वेगळं करते ना.
आणि तिकडं पण तशीच, आपल्याकडे पण अशीच केलेली.
होय.
बाई, मी बारीक करते. ही आहे ना ही ही बघा तुम्हाला, आपली तुमची साडी पहिली असेल तर नक्कीच बघा तिच्यावर.
हं.
ही लई मोठं ताई, हे इथं एक तिथं एक आणि ही लई विचित्रच केली.
नाही, छान वाटते ना.
आणि किती छान वाटतंय बघा बरं, एकदम बारीक झालेत का नाही हे बघा.
हम्म.
मस्त वाटतं. तर चला.
चला मग.
जेवण.
इथं आमच्या दोघी बहिणीच्या सिक्रेट गोष्टी एकामेकाला शेअर करत आहे. खूप सिक्रेट आहे. आणि चला, खूप आनंदीने आज व्हिडिओ बनवला. मी खूप खुश आहे आज. ठीक आहे, तर बाय करा की.
सम बाय समजून घेऊ शकते हो.
तर चला. चला. थांबा, थांबा.